शरद पवार राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत म्हणाले, मला माहीत नाही. आता संजय राऊत म्हणतात, ज्या राज्यात धर्मांध आणि जातीय शक्ती वाढल्या आहेत त्या शक्तींसोबत माननीय पवार साहेबांसारखा आदर्श नेता जाईल. गेल्या काही दिवसांपासून शरद पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस आणि ajitpawar यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस पुन्हा एकत्र येणार असल्याच्या चर्चांना जोर मिळतो आहे. या चर्चांना उधाण येण्यामागचं प्रमुख कारण म्हणजे काही दिवसांपूर्वी खासदार शरद पवार आणि उपमुख्यमंत्री ajitpawar हे एका मंचावर एकत्रितपणे दिसून आले होते. त्यानंतर दोन्ही गट एकत्र येणार असल्याच्या चर्चांवर काही नेत्यांकडून दावे आणि प्रतिदावे करण्यात आले. आता या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी यावर भाष्य केलं आहे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत मला माहीत नाही असं शरद पवार यांनी म्हटलं आहे. आता शरद पवार यांच्या वक्तव्यावर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. संजय राऊत यांनी आज पत्रकार परिषदेत विविध मुद्द्यांवर भाष्य केलं आहे. या सगळ्या चर्चा हवेतच आहेत. मी स्वतः या मताशी ठाम आहे की शरद पवार साहेब शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारधारेने चालतात. यशवंतराव चव्हाण यांचा वारसा शरद पवार साहेबच राज्यात आणि देशात चालवत आहेत. या ज्या राज्यात धर्मांध आणि जातीय शक्ती वाढल्या आहेत त्या शक्तींसोबत माननीय पवार साहेबांसारखा आदर्श नेता जाईल असं त्यांच्या सहकाऱ्यांना, समर्थकांना आणि आमच्यासारख्या त्यांच्या चाहत्यांना वाटत नाही असंही त्यांनी म्हटलं आहे.
शाहू फुले आंबेडकर ही विचारधारा घेऊन ते जातात. यशवंतराव चव्हाणांचा वारसा हा माननीय शरद पवार साहेबच आज या राज्यात आणि देशात चालवत असताना धर्मांध आणि जातीय शक्ती ज्या राज्यात वाढलेल्या आहेत त्या शक्तींबरोबर माननीय पवार साहेबांसारखा नेता जो आमचा आदर्श नेता आहे तो जाईल असं त्यांच्या सहकाऱ्यांना, त्यांच्या समर्थकांना आणि आमच्यासारख्या त्यांच्या चाहत्यांना वाटत नाही.
आठशे चाळीसवर कॉल करू नका, रेकॉर्डिंग डिस्टर्ब होतं. हो हो. ठीक ठीक ठीक. ठीक. ठीक.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.